नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीला गणपती बसवणार आहात तर या नियमाचे पालन करणे आवश्यक आहे. दरवर्षी गणेश चतुर्थी भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी करण्याची परंपरा आहे. यंदाचा गणेशोत्सव सात सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. जर तुम्ही या गणपती उत्सवात तुमच्या घरात गणपती बसवणार असाल तर काही गोष्टीची विशेष काळजी घ्या. दरवर्षी गणोत्सव गणेशोत्सव भाद्रपद महिन्यात कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला साजरी करण्याची परंपरा आहे. यंदाचा गणेशोत्सव सात सप्टेंबरपासून सुरू होणार आहे. अनंत अनंत चतुर्दशी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गणेश चतुर्थी समाप्त होईल. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला भगवान गणेशाचा जन्म झाला. गणेश चतुर्थीच्या शुभ मुहूर्तावर लोक आपल्या घरी गणपती बसवतात आणि पूर्ण विधिपूर्वक पूजा करतात. त्यानंतर अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपतीचे विसर्जन केले जाते. जर तुम्हीही या गणपती उत्सवात तुमच्या घरात गणपती बसवणार असाल तर आपण या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. गणेश पूजेचे नियम. यंदाच्या वर्षी जर तुम्ही गणेश चतुर्थीला तुमच्या घरी गणपती बाप्पाला घेऊन येणार असाल तर त्यांची नियमित पूजा आणि व्रत देखील ठेवा. बाप्पाची मूर्ती ज्या ठिकाणी बसवणार आहात त्या ठिकाणी स्वच्छतेची विशेष काळजी घ्या. तसेच घरातील इतर ठिकाणी देखील स्वच्छता ठेवा. श्री गणेशाची मूर्ती स्थापन करण्यापूर्वी गंगाजलाने ती जागा शुद्ध करून घ्या. तसेच गणपती बाप्पाची मूर्ती घराच्या उजव्या दिशेला बसवा आणि तिच्या शुद्धतेची काळजी घ्या. गणपती बाप्पा जेवढे दिवस घरी असतील फक्त सात्विक अन्न तयार करा आणि घरातील सदस्यांनीही सात्विक अन्नाचे सेवन करा. गणपतीला दिवसातून किमान तीन वेळा नैवेद्य अर्पण करावा. बाप्पाला मोदक खूप आवडतात म्हणून मोदक नक्कीच अर्पण करा. गणेश चतुर्थी दोन हजार चोवीस शुभ मुहूर्त. चतुर्थी तिथी सुरू होईल सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजून एक मिनिटांनी. चतुर्थी तिथी समाप्त होईल सात सप्टेंबर पाच वाजून सदोतीस मिनिटांनी. गणेश पूजा मुहूर्त सात सप्टेंबर रोजी सकाळी अकरा वाजून तीन ते दुपारी एक वाजून चौतीस पर्यंत. गणेश चतुर्थी तारीख सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. गणेश विसर्जन सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस. वरील सर्व नियमाचे पालन व मुहूर्ताचे पालन नक्की करा. गणपती बाप्पाला आनंदाने घरी घेऊन या आणि कोणत्याही प्रकारचा फळाची अपेक्षा न ठेवता मनोभावे गणेशाची भक्ती करा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल.